माता की जय श्रीराम.
जानवी राणे, आगे बढ़ो जानवी राणे, आगे.
मी साहेब, मी मुंबई महानगरपालिकेचे शहर बचत गट अध्यक्ष आहे. तिथे माझे 113 महिला बचत गट आहे आणि विभागात 30 ते 36 महिला बचत गट आहे. मी पहिलं तर सुरुवात महिलांच्या सक्षमीकरणाची केली आणि जेवढ्या मोदीजींच्या स्कीम आहे, युवा सुकन्या योजनांचे पण मी 1000 फॉर्म भरलेले आहेत पोस्टात. पोस्टाचे पण मी एजंट आहे. माझ्याकडे 2500 क्लायंट आहेत. या विभागातलेच आहेत, बाहेरचे नाहीत. त्यांनी पण मला प्रतिसाद दिलाय की ताई, तुम्ही लढाच म्हणून. अच्छा, तेवढ्या तेवढ्या मी राबवल्यात आपल्या विभागात. मेंबरशिपची पण 350 मेंबरशिप घराघरी जाऊन मी केली आहे भाजपासाठी. मग एवढं कार्य करत असताना मला डावललं का? शिची आलेले, पण त्यांनी भावनापोटी आले, मला बहीणच म्हणतात. मला सांगितलं, आमचा पूर्ण पाठिंबा आहे तुम्हाला, तुम्ही हे करा. मग मला त्यांचे दुसऱ्या उमेदवाराबद्दल मी काही सांगत नाही, मी कोणाला कमी लेखत नाही, पण मी नक्कीच जिंकून येणार हे तुम्हाला सांगते. तर महिलांसाठी खूपच काम करायचं आहे आणि आपल्याला जिजामाता अभ्युदयनगरचा डेव्हलपमेंटचं काम तर आहेच, पण मला माझ्या लहान मुलांसाठी पण इंटरनॅशनल स्कूल काढायचंय, कारण दुसरीकडे आम्ही इंटरनॅशनल स्कूलसाठी आमच्या अभ्युदयची जिजामाता मुलं गेली तर त्यांची हेटाळणी होते. पण मला माझ्या इथे इंटरनॅशनल स्कूल काढायचे आहे. जेवढ्या विकासाची कामं आहेत ती घरोघरी जाऊन मला करायची आणि त्यासाठी मी हा लढा देणारच. माझ्याच पक्षातल्या लोकांनी केलं, त्यांच्याबद्दल पण मी वाईट बोलू शकत नाही. आता काय बोलणार? त्यांना माहिती होतं मी काम केलंय, तरी मला डावललं आणि हे पक्षाच्या निदर्शनात आलं आणि पक्षाने पण त्यांना बोलले की हे तुम्ही चुकीचा रिपोर्ट आम्हाला दिलात, त्याच्यामुळे ही सीट माझी डावलली गेली.
काय आव्हान?
आम्ही तेच पक्षाला सांगितलं ना, प्रत्येक मोठ्या नेत्यांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, जे काम करतात ग्राउंड लेवलला जाऊन, त्यांच्याकडे बघा, महिलांकडे बघा. महिलांनी एवढं काम केलं आपल्या पक्षासाठी. तिथे भाजपाचं काहीच नव्हतं आमच्या काळात. आज भाजपाचं नाव गाजतंय आणि ते पण मोदीजींमुळे आणि देवेंद्र फडणवीस, त्यांचं कार्य खूप आहे. त्या कार्याला आम्ही फक्त सहकार्य केलं. आमचा फक्त मुंगीचा वाटा आहे. देवाभाऊला आमचं निवेदन आहे की खरंच महिलांसाठी तुम्ही काहीतरी करा आणि कित्येक करत आलेत. आता आम्हाला महिला बचत गटासाठी आमचे देवाभाऊ मॉल देतात. आम्ही आता 2 दिवसापूर्वी न्यूज बघितल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.